कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला का रडतोस धाई धाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील घरदार, ते इथेच राहील सार. मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला का रडतोस धाई धाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील बायका पोर, ते तुझ्या मागची चोर. मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला का रडतोस धाई धाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका. मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी कपाळाला का रडतोस धाई धाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तुकड्या म्हणे घोडे.